जय मल्हार. आज उपोषणाचा पाचवा दिवस आहे आणि 4-5 दिवसापासून आम्ही आपल्या सर्व बांधवांना विनंती करतोय की तुम्ही त्या संभाजीनगर जात वैधता प्रमाणपत्र समितीच्या इकडे या, कारण की हे सर्टिफिकेट कॅन्सल होणं खूप गरजेचं आहे. जोपर्यंत हे कास्ट व्हॅलिडिटी रद्द होत नाही, तोपर्यंत आपला धनगर आरक्षणाचा मार्ग मोकळा होत नाही. याचा सिरियसनेस तुम्ही घ्याल अशी अपेक्षा आहे. आज रविवार आहे. काल दिवसभर काम ॲज पर मॅडम म्हटलं त्यानुसार झालं. रात्री 10:30 वाजेपर्यंत आम्ही वाट बघितली, परंतु आपल्याला ते रद्दचा आदेश काय भेटला नाही. आज दिवसभर रविवारी इथं पैठण आणि आजूबाजूच्या गावातील सर्व माझ्या मायमाऊली धनगर बांधव इथं आले आम्हाला सपोर्ट कराय, त्यांचं मी मनापासून आभार मानतो. परंतु उद्याचा दिवस खूप महत्वाचा आहे बांधवांनो, कारण की उद्या सोमवार आहे आणि मॅडमनं आपल्याला 3 दिवस मागितले होते, परंतु आता उद्याचा दिवस धरता आपण मॅडमला 5 दिवस दिले टोटल, तर मग 2 दिवस एक्स्ट्राच दिले. आणि छोटंसं काम आहे, आपल्याकडे सगळे विजिलन्स रिपोर्ट आहे, सगळे जर मनात आणलं तर 2 तासात होईल असं काम आहे. उद्या मॅडमनं काही करून हे कॅन्सल करायला पाहिजे अशी अपेक्षा आहे आणि उद्या त्या कॅन्सल करतील असं वाटतंय. त्यामुळे उद्या धनगर आरक्षणाचे एक मोठा रस्ता ओपन होणार आहे, मोठा एक विजय जल्लोष या ठिकाणी होऊ शकतो हे रद्द झालं तर. तर त्या विजयाचा पार्ट होण्यासाठी तुम्ही सर्वांनी उद्या आपल्या सर्व नातेवाईकांसह, आपल्या पोरांसह, मुलींसह सगळ्यांना मोठ्या संख्येनं या संभाजीनगर इथे या. जर उद्या कॅन्सल झालं नाही तरी मी आणि माझा मित्र, माझे सहकारी मित्र इथून आम्ही मेलो तरी 72 उठणार नाही. आणि मी फक्त बोलत नाही की मेलो तरी 72, मी खरंच उठणार नाही. कारण की आतापर्यंत आपण बघितलंय खूप उपोषणं झाली या पूर्ण वर्षामध्ये, त्याच्यामध्ये कायम आपण यशाच्या जवळ आलो की आपण लढाई सोडून दिलेली आहे किंवा त्यात कॉम्प्रोमाइज केले, पण यावेळेस नो कॉम्प्रोमाइज, आम्ही अजिबात कॉम्प्रोमाइज करणार नाही. तुम्हाला मी परत एकदा विनंती करतोय की मोठ्या संख्येने या. मी तुम्हाला फोर्स नाही करू शकत, पण तुम्ही जर खरंच धनगर असाल, खरंच तुम्ही धनगराची अवलाद असाल ना, तर उद्या इथं या, कारण की हे आपल्या भविष्यातल्या पिढींसाठीची लढाई आहे आणि उद्या हे धनगड कॅन्सल होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे परत एकदा तुम्हाला विनंती करतो की मोठ्या संख्येनं तुम्ही उद्या संभाजीनगरमध्ये दाखल व्हा आणि धनगराची एकजूट, धनगराची शक्ती तुम्ही या सरकारला दाखवा. जय मल्हार.